ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा व आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आजचा व्हिडिओ आयुर्वेदातील व हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या झाडावर आहेत. या झाडाचे नाव आहे नागवेल, ज्याला विड्याचे पान किंवा खाऊचे पान असेही म्हणतात. ही एक वेलवर्गीय वनस्पती आहे. तिचे शास्त्रीय नाव पायपर बेटल आहे. नागवेलीचा वापर अनेक सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यांमध्ये तसेच आयुर्वेदीय औषध म्हणून केला जातो. नागवेली ही एक पायपरेसी कुळातील वनस्पती आहे, जी उष्णकटिबंधीय प्रदेशात आढळते. भारतात विशेषतः पश्चिम बंगाल, आसाम, महाराष्ट्र आणि दक्षिणेकडील राज्यांमध्ये हे झाड लावले जाते. हे झाड लावण्यासाठी चांगले निचरा होणारी माती हवी असते. हे झाड तुम्ही मनी प्लांटप्रमाणे मातीत किंवा पाण्यातही लावू शकता. या झाडाला चांगले ग्रो करण्यासाठी सावलीत ठेवावे किंवा सेमीशेड एरियात ठेवा. त्यानंतर तुम्ही हे झाड जर उन्हामध्ये ठेवत असाल तर जास्त उन्हाचा सूर्यप्रकाश नको, 2 ते 3 तासाचा सूर्यप्रकाश भरपूर झाला. हे झाड लावण्यासाठी पावसाळा हा ऋतू सर्वात चांगला आहे. पावसाळ्यातील हे झाड जास्त जोमाने वाढते. हे झाड तुम्ही घरीसुद्धा कटिंगपासून तयार करू शकता किंवा नर्सरीमधून विकत पण आणू शकता. या झाडात विविध प्रजाती आहेत, जसे की कळकी हे पान लहान आणि बाजूच्या फांद्यांवर येतात. दुसरी पापडा ही पाने मोठी असतात व ही पाने प्रामुख्याने निर्यातीसाठी वापरली जातात. तिसरी कळकोष्ठा ही पाने मध्यम आकाराची असतात. तर या पानांमध्येही बरेच असे प्रकार असतात. तर तुम्ही हे पान खाण्यासाठीही वापर करू शकता किंवा आपल्या घरातील बरेच वस्तू आहेत, म्हणजे ज्या खाण्याच्या आहेत त्यांच्यासाठीही आपण हे पान वापरू शकतो. तर या झाडासाठी तुम्ही 40% माती, त्यानंतर 20% कंपोस्ट, 20% साधारणतः वाळू, त्यानंतर नीमखली, त्याच्यानंतर कोकोपीट ह्या सगळ्यांचा वापर करून तुम्ही हे झाड लावू शकतात. त्यानंतर जर तुम्ही वेलीपासून जर फांदी कटिंग आणली तर तुम्ही त्याला मुळ्या येईपर्यंत पाण्यातही ग्रो करू शकता. मुळ्या आल्यानंतर तुम्ही त्याला मातीत लावा. जेव्हा या झाडाला पाण्याची गरज असेल, म्हणजे माती जर सुकली आहे तरच या झाडाला पाणी द्या. जास्त पाण्याचे प्रमाण नको, जेणेकरून आपल्या झाडाचे जे मुळे आहेत ते खराब होण्याची शक्यता असते. व या झाडासाठी तुम्ही महिना ते 2 महिन्यांतून शेणखत किंवा कंपोस्ट वापरू शकता, जेणेकरून त्याची जी पाण्याची ग्रोथ आहे ती एकदम चांगली येते व वेलीच्या रूपात हे एकदम चांगले होते. ज्यावेळेस वेलीवरती वाढत जाते त्यावेळेस तुम्ही तिला काठीचा किंवा दोरीच्या साहाय्याचा आधार देऊ शकता. आता हे झाड मी एक महिन्यापूर्वीच लावले आहेत आणि आता त्याने छान ग्रो पण पकडले आहेत.
तुम्ही या झाडाला जेव्हा लावलं तेव्हाच शेणखताचं प्रमाण जास्त ठेवा. त्यानंतर 4-1 महिने तुम्ही त्याला कुठलेही खत देऊ नका, जेणेकरून जास्त खताचा उष्ण होईल आणि त्याने खराब होईल. तर चला, तुम्हालाही पानाचे झाड आपल्या घरी लावायचे असेल तर हे तुम्ही लावू शकता. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.